नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो खिडकीला स्लायडिंग विंडो बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनचे व्हिडिओ पाहायला मिळतात, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो स्लायडिंग विंडोचे आपण दोन प्रकार धरलेले आहेत. नंबर एक पावडर कोटेड ॲल्युमिनियम विंडो आणि नंबर दोन ॲनोडाइज ॲल्युमिनियम विंडो. दोन्ही प्रकारचा रेटबद्दल तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. दोन्ही प्रकार स्लायडिंग विंडोसाठी खूप चांगले आहेत, पण तुमच्या बजेटनुसार तुम्ही स्लायडिंग विंडो बसवू शकता. आता पावडर कोटेड जर तुम्हाला ॲल्युमिनियम विंडो बसवायची असेल तर हा रेट दोनशे साठ रुपयापासून ते दोनशे ऐंशी रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुमच्या लोकेशनमध्ये किंवा तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये राहता किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तिथे रेट काय चालू आहे तुम्ही तुम्ही बघू शकता. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. पावडर कोटेड ॲल्युमिनियम विंडो स्लायडिंगसाठी दोनशे साठ रुपये पर स्क्वेअर फूट ते दोनशे ऐंशी पर स्क्वेअर फूट आहे. आता दोनशे ऐंशी जरी आपण रेट धरला जास्तीत जास्त तरी समजा चार बाय चारची खिडकी आहे म्हणजे एक सोळा स्क्वेअर फूटची खिडकी आहे. दोनशे ऐंशी गुणिले सोळा केले तर चार हजार चारशे ऐंशी म्हणजे साधारणतः चार बाय चारच्या खिडकीला स्लायडिंग विंडो तुम्हाला बसवायची असेल तर पावडर कोटेडसाठी एक साडेचार हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता त्यानंतरनं जर तुम्हाला ॲनोडाइज ॲल्युमिनियम विंडो बसवायची असेल तर हा रेट पावडर कोटेडपेक्षा जास्त आहे. हा रेट किती आहे? तीनशे वीस रुपयापासून ते साडेतीनशे रुपये पर स्क्वेअर फूट आहे. जरी साडेतीनशे रुपये रेट धरला आपण ॲनोडाइज ॲल्युमिनियम विंडोचा तर साडेतीनशे गुणिले सोळा केले तर चार हजार पाच हजार सहाशे रुपये येतात. म्हणजे तुम्हाला ॲनोडाइज ॲल्युमिनियम विंडो बसवण्यासाठी पाच हजार सहाशे रुपये खर्च येऊ शकतो. आता तुमच्या बजेटनुसार तुम्ही तुमच्या खिडकीला स्लायडिंग विंडो बसवू शकता. आता तुमच्या लोकेशनमध्ये रेट काय चालू आहे ते तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.